कोणीही एखाद्याला वारंवार फसवू शकत नाही, याचा प्रत्यय कर्नाटकचा एक चोरटा गोव्यात घेत आहे. एका सोनाराला दुसऱ्यांदा चुना लावताना या चोरट्याला पणजी पोलिसांनी पकडलं आणि तुरुंगात डांबलं. सूरज दोड्डामणी असं या चोवीस वर्षांच्या चोरट्याचं नाव आहे. सध्या त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आहे. ग्राहक बनून सोनारांना लुबाडणाऱ्या या चोरट्याचा हा खास रिपोर्ट. पर्वरीतील राजेश शिरोडकर यांचा पणजीच्या करंझाळे भागातील आल्फ्रेड अपार्टमेंटमध्ये दागिन्यांचं दुकान आहे. याच दुकानातून सव्वीस मार्च ते एक एप्रिल या कालावधीत एकूण तीन लाख साठ हजार रुपये किमतीच्या तीन सोनसाखळ्या गायब झाल्याचं उघडकीस आलं होतं. या संदर्भात शिरोडकर यांनी पणजी police स्थानकात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी लगेच दुकानातील सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे तपास केला असता एक चोरटा सव्वीस मार्च आणि एक एप्रिल असे दोन वेळा शिरोडकर यांच्या दुकानात शिरल्याचं दिसून आलं. त्या कालावधीतील दुकानातील C C T V footage तपासल्यानंतर चोरट्याचं बिंग फुटलं. दोन्ही वेळा हा चोरटा रात्री आठच्या सुमारास दुकानात ग्राहक म्हणून आला होता. दुकानात शिरल्यानंतर त्यानं दुकानदाराला सोनसाखळी दाखवण्यास सांगितलं. दुकान मालकानं त्याच्यासमोर विविध किमतीच्या सोनसाखळ्यांचा ट्रे ठेवला आणि त्याला सोनसाखळी निवडण्यास सांगितलं. मालक इतर ग्राहकांकडे वळला असता त्यानं त्यातील एक सोनसाखळी गळ्यात घातली तर दुसरी सोनसाखळी शर्टमध्ये लपवली. नंतर प्रत्यक्षात सोनसाखळी खरेदी न करताच तो निघून गेला. सव्वीस मार्च रोजी घडलेला प्रकार मालकाच्या देखील लक्षात आला नाही. ही चोरी पचल्यानंतर त्यानं पुन्हा त्याच दुकानात चोरीचा प्लॅन केला. हा चोरटा पुन्हा एक एप्रिलला याच दुकानात आला. यावेळी देखील आधीचीच टेक्निक वापरून तो एक सोनसाखळी घेऊन गेला. त्यानंतर दागिन्यांची पडताळणी करताना तीन सोनसाखळ्या गायब असल्याचं दुकानदाराच्या लक्षात आलं. त्यानं लगेच पोलिसात धाव घेऊन तक्रार दाखल केली. पोलिसांनी दुकानातील सी सी टी व्ही फुटेजबरोबरच पणजी स्मार्ट सिटी सर्व्हिलन्स नेटवर्कमधील सी सी टी व्हीच्या आधारे चोरट्याचा माग काढला असता तो करंझाळ्यातील एका भाड्याच्या खोलीत सापडला. सूरज दोड्डामणी असं या चोरट्याचं नाव असून त्याच्याकडून चोरलेला सगळा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सध्या त्याला न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आलं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.